श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपुष्यामृत योग हा आज आहे. आज आहे गुरुवार आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधील तिसरा गुरुवार. तर आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत, आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल आणि आपल्या जीवनामध्ये असणारे जे काही दोष आहेत बघा, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जाते. तर हे सर्व जे काही दोष आहेत तर ते दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपली स्वतःची खूप प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल. घरामध्ये जी काही लक्ष्मी येते तर ती स्थिर राहील आणि अप्राप्त लक्ष्मीसुद्धा आज आपल्याला प्राप्त होईल. तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला माहीत पाहिजे, जेणेकरून काय होतं माहिती आहे का, आपण भरपूर उपाय करतो, सेवा करतो, पण ह्या ज्या विशिष्ट दिवशी असतात काही आपल्याकडनं छोट्या छोट्या चुका होतात, त्यामुळे काय होतं की त्याचा पाहिजे तो परिणाम आपल्याला मिळत नाही आणि मग जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम आपण सोडून देतो आणि शेवटी हताश होऊन जातो. तर आपल्या घरातील हे जे दोष असतात ना, हे दोष आपल्याला प्रगतीमध्ये अडथळे आणत असतात, तर त्यामुळेच हे दोष दूर करणं प्रथम खूप गरजेचं आहे. वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, नकारात्मक शक्ती असू द्या, शत्रुपीडा असू द्या, शत्रुबाधा असू द्या, आणि हे सर्व दोष दूर झाले की आपल्या घराची प्रगती ही आपोआपच होते. कापूर जो असतो तर तो आपल्या घरामध्ये खूप महत्त्वाचा असतो. कापूरमध्ये खूप सकारात्मक शक्ती असतात. आता बघा, कापूर ज्यावेळेस आपण रोज घरामध्ये जाळत असतो तर त्यावेळेस हे दोष लवकर दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे नेहमी आपण ज्यावेळेस घरामध्ये पूजा करतो, आपली रोजची देवपूजा झाल्यानंतर रोज घरामध्ये कापूर जाळायला सुरुवात करा आणि याचा अनुभव तुम्हाला काय होतो हे नक्की तुम्ही माझ्याबरोबर शेअर कराल. तर कापूर आपण पूजेनंतर जाळल्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. तर बघा, आपल्याला उपाय काय करायचा आहे ते बघूया. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर संध्याकाळी तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. पाच नंतर, सहा नंतर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करा. खूप जास्त लेट पण करू नका. माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो तर त्या काळामध्ये शक्यतो करून करण्याचा प्रयत्न करा. पाच ते सातच्या दरम्यान, पाच ते नऊच्या दरम्यान तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. तर काय करायचं आहे, तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेन घ्या, नाहीतर मग साधा घेतला तरीही चालेल. तर कापूर तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये किंवा मग एखाद्या मातीच्या भांड्यात, मातीचं भांडं म्हणजे तुमच्याकडे पंती वगैरे असेल तर त्यामध्ये घेतला तरीही चालेल. त्याच्यानंतर त्याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे तर ती म्हणजे थोडीशी पिवळी मोहरी. पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर मग लवंग घ्या, पण पिवळी मोहरी शक्यतो करून पिवळीच मोहरी घ्या, कारण गुरुवारी पिवळ्या मोहरीचा खूप महत्त्व असतं. गुरुवारी जर पिवळ्या मोहरीचे आपण उपाय केले तर ते आपल्यासाठी खूप कारगर असे ठरत असतात. आता पिवळी मोहरी घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पिवळी मोहरी तुम्हाला त्या कापूरमध्ये ठेवायची आहे आणि तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे, जोपर्यंत पिवळी मोहरी जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा मग कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. हे श्रीमद भागवत गीतेमधील हे मंत्र आहेत, हे मूलमंत्र मानले जातात दोन, तर त्यातले हे दोन्ही पैकी जो कोणता मंत्र तुम्हाला सोपा वाटतो तर त्याचा तुम्हाला उच्चार करत राहायचा आहे जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला कापूरसोबत ही जी पिवळी मोहरी आहे तर ती जाळायची आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा आणि तुमच्या परमेश्वराला, तुमच्या गुरूंना तुम्हाला तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, तुमच्या मनातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. आणि त्याचबरोबर बघा, हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या मनामध्ये किंतु परंतु हा अजिबात येऊन देऊ नका, कारण ज्यावेळेस आपल्या मनामध्ये किंतु परंतु येतो तर मग त्या उपायाचा, त्या गोष्टीचा काहीच फायदा हा आपल्यावरती होत नसतो. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.